नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांदा बाजारभाव आजचे, म्हणजेच मित्रांनो दिनांक 19 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. आणि आज आपण मित्रांनो सांगवी भुसार येथील मित्रांनो कांदा बाजारभाव बघणार आहोत. त्यासोबतच म्हैसूर, त्यासोबत मित्रांनो श्रीरामपुर आणि सोलापूर या ठिकाणचे आपण कांदा बाजारभाव आज बघणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो आपण गोदावरी खाजगी बाजार समिती सांगवी भुसार कोपरगाव इथचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. इथे मित्रांनो नंबर 1 कांद्याला 3260 ते 3400 रुपये, 2 नंबर कांद्याला 3010 रुपये ते 3250 रुपये, 3 नंबर कांद्याला 2800 ते 3000 रुपये, गोल्टी गोल्टा कांद्याला मित्रांनो 1400 ते 2900 रुपये, चोपडा खात कांद्याला 1000 रुपयापासून 2285 रुपये एवढे कांदा बाजारभाव आज आपल्याला सांगवी भुसार येथे मित्रांनो पाहायला मिळाले. तसेच मित्रांनो म्हैसूर येथे आज जो बिग कांदा आहे 70 ते 80 mmचा बेस्ट क्वालिटी, त्याला 3700 ते 3800 रुपये. कोकोनट साईज कांदा हा 3700 ते 3800 रुपये. जो मित्रांनो बिग स्वरूपाचा कांदा आहे तो पण 3700 ते 3800. मुक्कल साईज कांदा 3400 ते 3050. मीडियम कांदा 3200 ते 3400. गोल्टा कांदा 3000 ते 3100. गोल्टी कांदा 2700 ते 2800 रुपये. जोड कांदा 2000 रुपयापासून 2100 रुपये. चोपडा आणि जो ड्राय कांदा आहे हा 2200 ते 2300. तसेच मित्रांनो कर्नाटका आणि आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे हा 3000 रुपयापासून 3200 रुपयापर्यंत चांगल्या प्रतीचा कांद्याला बाजारभाव मिळाले. आणि जो मीडियम नवा कांदा आहे हा 2800 ते 2900 रुपयापर्यंत आज म्हैसूर येथे विकला आहे. मित्रांनो म्हैसूरला नवीन कांद्यापेक्षा जुन्या कांद्यालाच बाजारभाव हे जास्त आहे. तसेच मित्रांनो आता कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीरामपुर येथे नंबर 1 कांद्याला 3200 ते 3395, 2 नंबर कांद्याला 3000 ते 3150, नंबर 3 कांद्याला 2600 ते 2950 रुपये, गोल्टी कांदा 3000 रुपयापासून 3300 रुपये आणि जो खाद कांदा आहे हा 2075 ते 2550 रुपये एवढा दर आज श्रीरामपुर येथे निघाला आहे. तसेच मित्रांनो सोलापूरला जो सुपर गोळा कांदा आहे हा 3800 ते मित्रांनो 4000 रुपयापर्यंत. मोठा कांदा जो आहे हा 3600 ते 3700 रुपयापर्यंत. मुक्कल कांदा हा 3400 ते 3500 रुपयापर्यंत. मीडियम कांदा हा 3200 ते 3300 रुपयापर्यंत. मीडियम कांदा हा मित्रांनो 3200 ते 3300. गोल्टी कांदा गोल्टा कांदा जो आहे मित्रांनो हा 2900 ते 3100, गोलटी कांदा हा 2600 ते 2800 रुपये आणि जो चिंगडी कांदा आहे हा 2300 ते 2500 रुपये एवढा दर आज सोलापूर येथे मित्रांनो कांद्याला मिळाला आहे. तर हे होते मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची मित्रांनो विसरू नका. धन्यवाद.